शिवणेमधील दांगट इंडस्ट्रियल इस्टेटमधील एम एम एंटरप्राइजेस नावाच्या जवळपास चार हजार चौरस फुटांच्या फाउंड्रीमध्ये आज भल्या पहाटे सव्वा पाचच्या सुमारास आग लागण्याची घटना घडली. आगीची वर्दी मिळताच दाखल झालेल्या वारजे फायर स्टेशनने आग विझवण्याचं काम सुरू केलं. मात्र येथे मोठ्या प्रमाणात ज्वलनशील पदार्थ असल्याचे लक्षात आल्याने Sinhagad fire station, P M R D A fire station आणि एका पाण्याच्या टँकरची जादा कुमक मागवण्यात आली होती. यामध्ये फायरमन बाबू शितकल, जयेश लबडे, अतुल नागवडे, किरण ठुले खवळे यांच्यासह तिन्ही अग्निशमन दलांनी दोन तास अथक प्रयत्न करत आगीवर नियंत्रण मिळवले. दरम्यान या कंपनीतून सहा सिलेंडर बाहेर काढण्यात आल्याने आजूबाजूच्या कारखान्यांमध्ये आग पसरण्याचा धोका कमी झाला, अन्यथा याची भीषणता अधिक राहिली असती. या ठिकाणी लागलेली ही आग नेमकी कशामुळे लागली हे मात्र समजू शकलेले नाही. यामध्ये मोठ्या प्रमाणात वित्तहानी झाल्याचं समोर येत आहे.